सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. तणावमुक्त राहण्यासाठी कुटुंबासोबत वेळ घालवला पाहिजे. कोणतंही कारण नसलं तरी आरोग्याची नियमित तपासणी करून घेतली पाहिजे. अशी तपासणी केल्यानं आपल्याला संभाव्य आजाराची माहिती मिळत राहील, असा सल्ला अखिल भारतीय माहेश्वरी सभेच्या मेडिकल सेलचे प्रमुख मुंबईचे डॉक्टर विलास लढ्ढा यांनी दिला. इचलकरंजी इथं आयोजित लाईफस्टाईल मॅनेजमेंट विषयक चर्चासत्रात ते बोलत होते. Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभा आणि Kolhapur जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेच्या वतीनं इचलकरंजी इथं लाईफस्टाईल मॅनेजमेंट विषयक चर्चासत्र पार पडलं. जिल्हा सभेचे अध्यक्ष नितीन धूत आणि प्रकल्प प्रमुख सत्यनारायण धूत यांनी चर्चासत्राचा उद्देश विशद केला. डॉक्टर विलास लढ्ढा यांनी निरोगी जीवनाची गुणसूत्र विशद केली. कोणालाही देशात कोणतीही वैद्यकीय मदत हवी असल्यास किंवा कोणत्याही डॉक्टरची अपॉइंटमेंट हवी असल्यास संपर्क साधण्याचं आवाहन डॉक्टर लढ्ढा यांनी केलं. यावेळी जिल्हा युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड, प्रदेश युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, चंदलमल मंत्री, श्रीगोपाल दरगड, रामकिशोर बांगड, महिला संघटन अध्यक्षा पुष्पा काबरा, नवयुवक अध्यक्ष शेखर बांगड, रामगोपाल मालाणी, महिला अध्यक्षा मंजू सोमानी, कांता लाहोटी, नीलम भराडिया यांच्यासह आयोजक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, समाजबांधव उपस्थित होते. चर्चासत्र यशस्वीतेसाठी सूरज दरक, बनवारीलाल झवर, बजरंग काबरा, सुरेशचंद्र दरगड, अशोक मंत्री, दामोदर बाहेती, बालकिशन टुवाणी यांनी परिश्रम घेतले.